महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर आधारित 50 एका वाक्यात उत्तरे खालीलप्रमाणे आहेत. अभ्यासाच्या सोयीसाठी मी त्यांचे विविध भागात वर्गीकरण केले आहे. वैयक्तिक जीवन आणि बालपण. महात्मा फुले यांचे पूर्ण नाव काय होते? ज्योतिराव गोविंदराव फुले. त्यांचा जन्म केव्हा झाला? 11 एप्रिल 1827 रोजी. त्यांचा जन्म कोठे झाला? पुणे जिल्ह्यातील कटगुण ता खटाव येथे. त्यांच्या वडिलांचे नाव काय होते? गोविंदराव. त्यांच्या आईचे नाव काय होते? चिमणाबाई. ज्योतिरावांचे मूळ आडनाव काय होते? गोरे. त्यांना फुले हे आडनाव कसे पडले? त्यांचे पूर्वज फुलांचा व्यवसाय करत असल्याने त्यांना फुले हे नाव पडले. ज्योतिरावांच्या पत्नीचे नाव काय होते? सावित्रीबाई फुले. ज्योतिरावांनी कोणत्या शाळेत प्राथमिक शिक्षण घेतले? पंतोजीच्या शाळेत. त्यांनी माध्यमिक शिक्षण कोणत्या शाळेत घेतले? स्कॉटिश मिशनरी स्कूलमध्ये. शिक्षण आणि समाजसुधारणा. महात्मा फुले यांनी मुलीची पहिली शाळा कोठे सुरू केली? पुणे येथील भिडेवाड्यात. पहिली मुलीची शाळा कधी सुरू झाली? 1 जानेवारी 1848. 13. मुलींच्या शाळेतील पहिल्या शिक्षिका कोण होत्या? सावित्रीबाई फुले. 14. ज्योतिरावांनी अस्पृश्यांसाठी पहिली शाळा कधी सुरू केली? 1851मध्ये, पुणे. 15. त्यांनी पुण्यात वाचनालय कधी सुरू केले? 1852मध्ये. ज्योतिरावांनी कोणत्या परदेशी लेखकाचे पुस्तक वाचून प्रेरित झाले होते? थॉमस पेन यांच्या राईट्स ऑन मॅन या पुस्तकाने. बालहत्या प्रतिबंधक गृह कोणी स्थापन केले? महात्मा ज्योतिराव फुले यांनी. विधवांसाठी त्यांनी काय कार्य केले? विधवांच्या केशपणाविरुद्ध त्यांनी न्हाव्याचा संप घडवून आणला. ज्योतिरावांनी कोणत्या मुलाला दत्तक घेतले? यशवंत याला. अस्पृश्यांसाठी घराण्याचा पाण्याचा हौद कोणी खुलू केला? महात्मा ज्योतिबा फुले यांनी. सत्यशोधक समाज. सत्यशोधक समाजाची स्थापना कधी झाली? 24 सप्टेंबर 1873 रोजी. सत्यशोधक समाजाचे ब्रीद वाक्य काय होते? सर्वसाक्षी जगतपती, नकोच त्याला मध्यस्थी. सत्यशोधक समाजाचे मुख्य ध्येय काय होते? बहुजन समाजाला पुरोहितशाहीच्या मानसिक गुलामगिरीतून मुक्त करणे. या समाजाच्या कोणत्या वर्गाचा समावेश होता? सर्व जाती धर्मासाठी हा समाज खुला होता. 25. सत्यशोधक समाजातर्फे कोणते लग्न विधी सुरू झाले? ब्राह्मणाशिवाय पुरोहिताशिवाय लग्न लावण्याची पद्धत. साहित्य आणि ग्रंथसंपदा.
26. तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले? महात्मा फुले यांनी 1855मध्ये. 27. गुलामगिरी हा ग्रंथ कोणी कोणाला समर्पित केला? उत्तर, अमेरिकेतील कृष्णवर्णीयांच्या गुलामाविरुद्ध लढणाऱ्या लोकांना. 28. शेतकऱ्याचा आसूड हा ग्रंथ कधी प्रसिद्ध झाला? उत्तर, 1873मध्ये. सार्वजनिक सत्यधर्म हा ग्रंथ त्यांच्या मृत्यूनंतर कोणी प्रकाशित केला? त्यांचा मुलगा यशवंत याने 1891. इशारा या पुस्तकात कशाचे विवेचन आहे? जातीभेदावर भाष्य केले आहे. 31. ज्योतिरावांच्या काव्याला काय म्हटले जाते? उत्तर, अखंड. ब्राह्मणांचे कसब या पुस्तकाचे लेखक कोणी केले? महात्मा फुले. शिवाजी महाराजांचा पोवाडा कोणी लिहिला? उत्तर, महात्मा फुले यांनी 1869मध्ये. मानव धर्म स्थापन करण्याचे उद्दिष्ट कशात मांडले आहे? उत्तर, सार्वजनिक सत्य धर्म पुस्तकात. छत्रपती शिवाजी महाराजांचा उल्लेख त्यांनी काय म्हणून केला? कुळवाडी भूषण. शेतकरी आणि कामगारांचे कार्य. 36. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आवाज उठवणारे पहिले समाजसुधारक कोण? महात्मा फुले. 37. त्यांनी हंटर कमिशनर समोर कशाची मागणी केली? उत्तर, प्राथमिक शिक्षण मोफत आणि सक्तीचे असावे. 38. व्हिक्टोरिया राणीच्या पुत्राच्या सन्मानार्थ त्यांनी शेतकऱ्यांचा वेश का परिधान केला? उत्तर, शेतकऱ्यांची गरिबी दाखवण्यासाठी. 39. भारत कामगार चळवळीचे जनक कोणाला मानले जाते? नारायण मेघाजी लोखंडे. ते ज्योतिरावांचे सहकारी होते. दीनबंधू हे वृत्तपत्र कोणाचे होते? कृष्णराव भालेराव. ज्योतिरावांचे ते सहकारी, सन्मान आणि उपाधी. महात्मा ही पदवी ज्योतिरावांना कुठे देण्यात आली? मुंबई येथील मांडवी कोळीवाडा येथे देण्यात आली. 42. त्यांना महात्मा पदवी कधी देण्यात आली? 11 मे 1888 रोजी. 43. महात्मा पदवी कोणी दिली? उत्तर, जनतेच्या वतीने राव बहादूर वड्डेदार यांनी. 44. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोणाला आपले तिसरे गुरु मानत? महात्मा ज्योतिराव फुले यांना. 45. ज्योतिरावांना आद्य समाजसुधारक का म्हणतात? उत्तर, त्यांनी समाजातील तळागाळातील लोकांसाठी प्रथम लढा दिला म्हणून. इतर महत्त्वाचे प्रश्न. ज्योतिरावांनी कोणत्या वर्षी म्युनिसिपलचे सदस्य म्हणून काम केले? 1876 ते 1852, पुणे. त्यांनी प्लेगच्या साथीमध्ये कोणाची सेवा केली? उत्तर, प्लेगग्रस्तांसाठी सेवा करताना त्यांनी मोलाचे योगदान दिले. सत्यशोधक शब्दाचा अर्थ काय? सत्याचा शोध घेणारा. ज्योतिरावांचा मृत्यू कधी झाला? उत्तर, 28 नोव्हेंबर 1890 रोजी. ज्योतिरावांच्या कार्याचे मुख्य केंद्र कोणते होते? उत्तर, पुणे.